नमस्कार मंडळी, तर बघा आता ज्वारी विकायला बाजारात आलेले आहेत. तरी बघा आपली ज्वारी कसली ज्वारी आहे का? ती चांगली ना. आणि शेंगा पण आणल्या तर थोड्याशा विकायला, हिरव्या भुईमुगाच्या शेंगा आपल्या काढायला चालू होती. तर बघा बाजार आज सण असल्यामुळे आहे का ना बाजार जास्त नाही, बाजार खूप कमी, कारण सण असल्यामुळे आहे का ना जास्त धान्य पण आलेलं नाही तर काही नाही. आणि एवढा भाव आता आज किती 35 रुपये किलो ज्वारीचा भाव आहे, तर कुणी 30 रुपये मागतात, कुणी 33 रुपये, कुणी 32 रुपये मागतात. तर एवढं बेभाव मागतात बघा ना. ते तर शेतात खरं कळतंय, शेतात काम करताना घाम गाळताना की किती कष्ट करावं लागते तेव्हा ही एवढं ज्वारी इथं आलेली असते. पण हे सुद्धा लोकांना कळत नाही. 100 वेळेस हातात घेऊन ज्वारी 100 वेळेस पुढं टाकून पुढं जाते, तर एका जागेवर सुद्धा घेत नाहीत. तर एवढं माहितलं की म्हणायचं अरे बापरे इतका भाव आहे का ना. मग आमच्या शेतकऱ्याची बी काहीतरी आम्हाला बी जीव असेल ना. तर तुम्हाला 10 रुपये देऊ वाटत नाही तर मग आम्हाला एवढं आमचं रक्तानं कष्टानं एवढं कमी इलेलं, आम्हाला कसं एवढं बेभाव देऊ वाटत. तुम्हाला 10 रुपये चालले तर तुम्हाला वाटतं एवढं जास्त पैसे चालले. तर बघा आता मग गिराईक आलं होतं, तर त्यांना 33 रुपयाने घेतली. आणि एवढे म्हणायले आता मला एवढा भाव दिलाय, रस्त्याला झोप येईन का नाही येईन, तर का तर एवढा भाव दिलाय म्हणून. मग आम्हाला कसे आम्हाला शेतकऱ्याला झोप येत असेल की बघा एवढा कमी भावात ज्वारी विकायची. तुम्ही तर बघत असता शेतात किती कष्ट करावं लागतंय आणि कितीही करावं लागतंय. हे असं उन्हात बसावं लागतंय, वरून ऊन चपकत आहे, सण नाही काय नाही शेतकऱ्याला. यायचं बाजारात बसायचं ज्वारी विकायला. आता फक्त 30 किलो इकले, एकच कट्टा आणला होता. तर भाजीपाल्याचा बाजार तिकडे पलीकडे असतं, इकडे धान्यवादीच बसते ती आज, कारण एवढं जास्त नाही, कारण आज सण असल्यामुळे जास्त नाही मार्केट.
कितीला ज्वारी हाती घाला येतोय का ह्याच्यात?
जास्त शेतकरी शेतकरी असतात पलीकडे, व्यापारी राहतात पलीकडच्या लाईनीला.
हात घाला येतोय का ज्वारी?
आणि माणसं जातात नुसतं हातात घेतात, भाव विचारतात, खाली टाकतात, हातात घेतात, खाली टाकतात, भाव विचारतात, पुढं जातात. कशी विकावी आणि कसं काय करावं. फक्त शेतकऱ्याची एकच मागणी की फक्त योग्य भाव मिळावा आणि शेतकऱ्यानं कष्ट केलेलं आहे का ना त्याचं फळ त्याला नक्की मिळावं, एवढीच अपेक्षा आहे.
मामा कितीला भाव आहे?
ह्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा काहीच नाही शेतकऱ्याला बघा, कारण लय रक्त आटवावं लागतंय, रातना दिवस एक करावं लागतंय पाण्याला ह्याला.
अहो द्या सासला.
बघा बोला मामा, कशी घ्यायची का? 35. अहो नवी की मामा, नवी ज्वारी की
नवी आहे नवी जावा, नवी आहे नवी. एवढं तुम्हाला कळा नका देऊ पा. हे सर मागे दादा.
खडा सुद्धा नाही मा ह्याच्यात, दळण सुद्धा करायची गरज नाही. बघा किती चांगली ज्वारी.
खाली बस मग तू खाली बस.
बघा आता हे गिराईक आले तर आता कशी मागते.
सोनेगावच्या, सोनेगाव जेवा. हा तुमच्या शेजारीच आहे म्हणून थोडं सांगायला तुम्हाला.
चांगली मामा ज्वारी
शेजारीच आपलं त्यांनी. हा
आहे का? कधी दिली ज्वारी?
तर हात दळण सुद्धा करायचं नाही तर हा असं गिरणीमध्ये.
शेंगा कशा घ्यायच्या? लय भाकरी तर मऊ पांढऱ्या शिपट भाकरी होत आता.
ती पांढऱ्या बोंडाची आहे. दगडी पांढऱ्या बोंडाची.
काय गेले का असे करतात बघा. किती जण येते ती हातात घेते, ती भाव विचारते, ती पुढे जाते ती. मला वाटतं ह्यांनी आहे का ना आल्या आल्या सगळ्याला एक एक पिशवी फुकटच देऊन टाकाय पाहिजे खरं. असल्या शेतकऱ्याच्या परेशान आहेत हा. कोणच्या पानावर शेतकऱ्याचं नाव लिहिलंय काय माहिती त्यांनी. इतक्या फजिती शेतकऱ्याच्या खरंच घेऊ, इतका तळतळा घेते ती. किती अवघड आहे, अवघड आहे. इथं बाजारात आल्यावर खरं शेतकऱ्याला किंमत कळते बघा. आणि लोक कसा ठरवतात भाव, त्यांच्याच हातात सगळं. पिकवायचं एकानं आणि भाव ठरवायचा त्यांनी. सोनाराच्या दुकानात गेलं, कपड्याच्या दुकानात गेलं की तिथं नाही कोणाची बोलायची ताकद होत. फक्त शेतकऱ्यापाशी आलं का तिथं सगळं त्यांना भाव कळतात मात्र. जिकडं तिकडं म्हणेन तेवढे पैसे द्यायचे. फक्त बाजारात आलं की 5 किलो ज्वारी घ्यायची असली की त्यांना वाटतं एक 100 रुपयात 50 रुपयात तेवढी ज्वारी यावी. आणि आम्ही काय पुन्हा दगड माती खावा का काय? असं नाही केल्यावर कोंबड्याला आणि त्या शेरडाला टाकलेली बरी, एवढ्या कमी भावात दिवस. पण काय आहे, शेतकऱ्याचं मन हलकं नाही म्हणायचं. लोकांना उपाशी राहून जनावरला चारायला कमी भाव असला तरी द्यावा लागतो. बघा आता असला बाजार आहे आमचा धाराशिवचा. बघा आता चला आता बा एवढं राहिलेलं पोतं विकायचं कमी जास्त करून. चला मग जायचं, ऊन लागायला वरनं डोक्याला सरक बाजूला.